बीड, धाराशिव आणि मराठवाड्याच्या अनेक तालुक्यांमधून ऊसतोडी स्थलांतरित होणारा ऊसतोड कामगार सोबत येताना आपल्या लहान लहान पिलांना घेऊन येत असतो. त्यामुळे प्रत्येक वर्षी 6 महिने या विद्यार्थ्यांना प्राथमिक शिक्षणापासून वंचित राहावं लागतं. त्यामुळेच त्यांची शिक्षण घेण्याची इच्छा हळूहळू कमी होऊ लागते. याचाच आढावा घेऊन संस्थेनं सुरू केला उपक्रम शंकरराव पाटील कोपिवरची शाळा अभ्यासवर्ग. सायंकाळी 5 नंतर जेव्हा ऊसतोड मजूर ऊस घेऊन कारखान्यावर येतो, त्यानंतर संस्थेचा अभ्यास वर्ग सुरू होतो. सायंकाळी 5 ते 8 या वेळेमध्ये या ऊसतोड मजुरांच्या पाल्यांना शिक्षण उपलब्ध करून समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं मोलाचं काम ट्रस्ट करतीये. या अभ्यास वर्गांमध्ये फक्त प्राथमिक शिक्षणच नाही, तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून निरनिराळे खेळ, वाचनशाळा, संगणकाची ओळख, स्नेहसंमेलन, प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रभात फेरी आणि जवळील जिल्हा परिषद शाळेमध्ये ध्वजारोहण असे अनेक उपक्रम राबवले जातात. तसेच जवळील शहरातील विविध ठिकाणांना भेटी देऊन त्यांचं महत्त्व विद्यार्थ्यांना समजून सांगितलं जातं. यासोबतच विद्यार्थ्यांना दररोज अल्पोपहार दिला जातो. तसेच आठवड्यातून एकदा स्नेहभोजन दिले जाते. यासोबतच त्यांना गणवेश आणि सर्व शालेय साहित्य उपलब्ध करून दिले जाते. विविध महापुरुषांच्या जयंती साजऱ्या करून त्यांच्याबद्दल माहितीही दिली जाते. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांची शिक्षण घेण्याची इच्छा वाढते. त्यामुळे ऊसतोड मजूर खुश तर आहेतच, पण आता त्यांच्या मुलांच्या उज्ज्वल भवितव्याची निश्चिंतीही आहे.